नमस्कार, मी श्वेता पाटील, Shweta's Kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नारळी पौर्णिमा अगदीच जवळ आलेली आहे. नारळी पौर्णिमा म्हणते की प्रत्येक घरामध्ये नारळापासून बनणाऱ्या रेसिपीज तयार होतात आणि आज पण मी तुमच्यासाठी तशीच एक रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे नारळी वड्यांची. ह्याला नारळी पाकही म्हणतात आणि या नारळी वड्या झटपट कशा करायच्या याची ट्रिक मी आज तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तुम्हाला अजिबातच चार पाच तास वाट पाहायची नाहीये नारळी वड्या सेट होण्यासाठी. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ह्या वड्या सेट होतात. त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि खूपच कमी साहित्यात तयार होतात. चला मग वेळ न घालवता पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण एक मोठा नारळ खोवून घेतलेला आहे. जर कपमध्ये मेजरमेंट घेतलं तर दोन कप होईल एवढं खोवलेलं खोबरं, एक कप होईल एवढी साखर, दोन ते तीन वेलची, एक चमचा साजूक तूप आणि काही बदामाचे काप आहेत. मी मध्ये बदामाला चीर पाडून दोन तुकडे केलेले आहेत आणि तसेच कलर आहे, टोटली ऑप्शनल आहे. अजूनही Shweta's Kitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. इथे आपण एक मोठा नारळ खोवून घेतलेला आहे. कपमध्ये मेजरमेंट घेतलं तर दोन कप होईल एवढं खोबरं आहे. जेव्हा आपण नारळाचं खोबरं खोवून घेत असतो तेव्हा नारळ कधीही स्वच्छ धुवून घ्यावा, जेणेकरून त्याचं खोबरं किसताना नारळाच्या बाहेरील आवरणाला जे काही कचरा असतो तो कचरा चवेमध्ये पडत नाही आणि आपलं स्वच्छ अशी चांगली चव आपल्याला किसून मिळते. सर्वात आधी एक चमचा होईल एवढं तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण जे खोवून घेतलेलं खोबरं आहे ते आपण घालून घेणार आहोत. शक्यतो ही रेसिपी नॉनस्टिक पॅनमध्येच करावी, जेणेकरून खोबरं करपण्याचे चान्सेस फार कमी असतात. खोबरं फक्त एक ते दोन मिनिटांसाठी आपण परतून घेणार आहोत. हलकंसं असं परतून घ्यायचं आहे साजूक तुपावरती. त्याच्यातलं पाणी, मॉइश्चरायझर आपल्याला काढून नाही घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटांसाठी खोबरं परतून झालं की लगेचच आपण त्यामध्ये एक कप होईल एवढी साखर घालून घेतलेली आहे. दोन कप ओल्या खोबऱ्याला एक कप साखर पुरे असते. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं वाढवलं तरीही चालेल. खोबरं आणि साखर एकत्रच घालायची. शक्यतो साखर ही मध्यम आकाराची असावी. बऱ्याच घरामध्ये मधुर साखर किंवा हँडप्री शुगर वापरली जाते, ती आकाराने थोडी मोठी असते, त्यामुळे तिला वितळायला थोडा वेळ जातो. मग जेव्हा तुम्हाला नारळी पाक बनवायचा असेल तेव्हा तुम्ही शक्यतो बारीक साखरेचाच वापर करा, जेणेकरून तिचा पाक पटकन होतो. तुम्ही पाहू शकता मध्यम ते बारीक आचेवरती आपण हे खोबरं आणि साखर परतून घेतलेली आहे आणि त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे.
आता यामध्ये दोन ते तीन वेलच्या मी ठेचून घेतलेल्या होत्या साखरेसोबत, त्याची पावडर घालून घेतलेली आहे. तुम्हाला जायफळ आवडत असेल तर तुम्ही जायफळचा वापर केला तरीही चालेल. नारळी पौर्णिमा म्हटली की प्रत्येक फॅमिलीमध्ये नारळापासून तयार होणारे पदार्थ बनवले जातात. स्पेशली प्रत्येक फॅमिलीमध्ये नारळी भात हा न चुकता बनवला जातो आणि हा नारळी भात कसा बनवावा याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा आणि तोही बनवून पहा. आणि आपलं वडीसाठी परफेक्ट असं सारण तयार झालं की पॅनमध्ये बाजूला असा पांढरा असा साखरेचा थर तयार होतो. तुम्ही पाहू शकता पॅनला व्हाईट व्हाईट रंग आलेला आहे, हा साखरेचा रंग आहे. अशा वेळेस लगेचच गॅस बंद करून हे सारण एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. जर तुम्ही ही ट्रिक वापरलीत तर तुमची वडी अगदीच दहा ते पंधरा मिनिटात सेट होईल. तुम्हाला पाच ते सहा तास अजिबात वाट बघावी लागणार नाहीये. साखरेचा असा छान पाक तयार झाला आणि खोबरंही नरम झालं की त्यामध्ये आपण फूड कलर घालून घेणार आहोत. नारळी पौर्णिमा आहे म्हणून मी नारंगी रंगाचा उपयोग केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडतात ते कलर घालू शकता. जर तुम्हाला कलर घालायचे नसतील तर तुम्ही पांढरीही वडी होऊ शकता. केशरी रंग घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व सारण मिक्स करून घ्यायचं आहे. कलर घातल्यानंतर सर्व सारणाचा असा एक गोळा तयार झाला की आपल्या वडी तयार करण्यासाठी परफेक्ट असं सारण तयार झालं असं समजलं जातं. सर्वात आधी आपण ताटाला तुपाने ग्रीस करून घेणार आहोत. तुपाने ग्रीस करून झालं की लगेचच आपण हे सारण ह्या ताटामध्ये काढून घेणार आहोत. सारण काढल्यानंतर स्पॅच्युलाच्याच मदतीने मी याचा चौकोन करून घेते आहे. तुम्ही वाटीचाही वापर करू शकता, कारण की सारण थोडं गरम असतं, त्यामुळे वाटी किंवा पळीच्या साहाय्याने तुम्ही हे त्याचा चौकोन करून घ्या, जेणेकरून हात भाजणार नाही. अशा पद्धतीने छान असं चौकोन करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडेल तेवढी तुम्ही जाडी ठेवू शकता वडीची, किंवा तुम्हाला पातळ वड्या हव्या असतील तर तुम्ही पातळ वड्याही करू शकता. अशा पद्धतीने चौकोन करून झाला की आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने सुरीच्या मदतीने आपण ह्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला आवडतील तेवढ्या साईजच्या तुम्ही वड्या पाडून घ्या. वड्या करून झाल्या की त्यामध्ये आपण जे बदाम कापून ठेवले होते ते बदाम मी एक एक करून प्रत्येक वडीत लावते आहे. तुम्हाला जर पिस्त्याचे काप आवडत असतील तर तुम्ही पिस्ता लावलात तरीही चालेल. अशा पद्धतीने आपण बदाम लावून बोटाच्या मदतीने ते दाबून घेत आहोत, जेणेकरून वडी सेट झाल्यानंतर ते पडू नयेत. सर्व बदाम लावून झाले की वडी दहा ते पंधरा मिनिटांसाठी सेट करून घेणार आहोत. फॅन खाली किंवा रूम टेम्परेचरला वडी सेट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपली परफेक्ट अशी वडी तयार झालेली आहे. मी पुन्हा एकदा सुरीच्या मदतीने त्याचे एजेस मोकळे करते आहे.
आणि अलगद अशा आपण वड्या काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकता एकदम परफेक्ट अशा वड्या मोकळ्या होतात. अगदी छान अशा वड्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि येत्या नारळी पौर्णिमेला नक्की या वड्या बनवून पहा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.